कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. नवी मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी एका महिलेवर मंदिरातील 3 पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार करत तिची दगडानं ठेचून हत्या केली होती आणि यानंतर आता नवी मुंबईच्या शेजारी असलेल्या उरणमध्ये आणखी एक धक्कादायक घटना घडली. 22 वर्षीय yashashree shinde नावाची तरुणी 2 दिवसापूर्वी बेपत्ता झाली होती. उरण शहरामध्ये NIS स्कूलजवळ राहणाऱ्या यशस्वीचा मृतदेह कोटनाका पेट्रोल पंपाजवळ आढळलेला आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलेला आहे तेव्हा तिच्या शरीराची विटंबना केल्याचं लक्षात आलं. चेहरा, शरीर आणि गुप्तांगावरती जखमा आढळलेल्या आहेत. ही बातमी उरण शहरामध्ये पसरल्यानंतर आता नवी मुंबई आणि उरणमधील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष पसरलाय. मयत yashashree shinde तरुणीची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. yashashree shinde या तरुणीच्या हत्येची माहिती पहाटेच्या सुमारास उरण पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या मुलीचा या अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी नेण्यात आलं. उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी yashashree shinde ही 25 जुलैपासून बेपत्ता असल्याची माहिती दिली.
रेल्वे स्टेशनच्या समोर रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही BNS कलम 103 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे. यापुढे आरोपी नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत आणि पुढील तपास अजून चालू आहे.
सर, असं म्हटलं जातं की लव जिहाद.
नाही, सदर प्रकरणामध्ये आताच या विषयावर काही बोलणं खूप प्रीमॅच्युअर होईल.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिच्या उरणमध्ये निर्घृण हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहादीने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या yashashree shinde ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच.
पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते. तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागं होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी, तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत, जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
पोलीस या आरोपीला लवकरात लवकर ताब्यात घेणार असून नागरिकांनी पोलीस यंत्रणेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी तिच्या कुटुंबियांसह उरण येथे राहत असून ती बेलापूरमधील एका कंपनीमध्ये काम करत होती. गुरुवारी 25 जुलै सकाळी कामावरती निघाल्यापासून यशस्वी ही बेपत्ता होती. तिचा फोन लागत नसल्यामुळं कुटुंबियांनी तिचा शोध घेतला आणि यानंतर पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलीस यशस्वीचा शोध घेत असतानाच रेल्वे स्थानकाजवळील झुडपात तिचा मृतदेह आढळला.
अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिला मारण्यात आलंय आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये ही समाजात काळजी घेण्याचं आणि ज्यांनी कोणी केलंय, आता पोलिसांनी सांगितलंय 2 दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे.
चेक करा, चेक करा पहिले, चेक कर. हे कुठले आधी चेक कर, चेक कर, हे चेक कर.
साहेब, आम्ही त्यांनी सांगितलं ते बोलतो, आम्ही दुसरं काही नाही बोलत.
पोलिसांना मृतदेह अतिशय विचिन्न अवस्थेमध्ये आढळलेला होता. कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. यानंतर माध्यमांशी बोलत असताना यशश्री शिंदेच्या वडिलांनी दाऊद शेख नामक इसमावरती हत्या केल्याचा आरोप केला. एकतर्फी प्रेमातून ही हत्या झाली असावी असा पोलिसांना संशय आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी सांगितलं की तरुणीच्या शरीरावरती अनेक जखमा होत्या. वैद्यकीय चाचणीनंतर जर तिच्यावर बलात्कार झाल्याचं समोर आलं तर तेही कलम जोडलं जाईल. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 7 पथक तयार करण्यात आले आहेत. आरोपीचा शोध सुरू आहे. संशयित आरोपी बंगळुरू येथील असल्याचं सांगितलं जात होतं. पोलिसांनी आरोपीला नुकतंच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून अटक केलेली आहे. त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही आता उरण नागरिकांनी केलेली आहे. Kokan katta news, Raigad.